आणि त्याबद्दल मला एक करमणुकीबद्दल मला एक खात्री वाटली की आता प्रेक्षकांची सुद्धा होणार जी झाली कारण बिघे साहेबांचा सा आशीर्वाद या चित्रपटाला लागला त्याचबरोबर मी तर पाहिलंय पण लोकांनी सुद्धा साहेबांचं तरुण पण पाहिलं ते सध्या पण आता पण तरुणच आहे असं नाही आहे की नाही पण त्यांची सुद्धा व्यक्तिरेखा अतिशय सुंदर मांडली गेली दिगे साहेबांची व्यक्तिरेखा लोकांनी जवळून ज्यांना पाहणं होत त्यांना पाहता आमच्या प्रसाद चुला त्यांनी अप्रतिम काम केलं त्याला मी हेही म्हटलेलं होतं की या चित्रपटाकरता तुला या चित्रपटाच्या तुझ्या अभिनया करता तुला कदाचित अवॉर्ड मिळेल कदाचित नाही पण तिथे चार लोक असतात आपला काही ठरवणार मिळव पण या चित्रपटात असा अभिनय करून प्रसादनी त्याच्यातल्या त्या अभिनेत्याला स्वतःच अवॉर्ड दिलेलं आहे असं मला वाटलं होतं जे मी तेव्हा जाहीर म्हणजे तुला सांगितलं खूप छान आहे आजचा दिवस ही खूप मोलाचा आहे दोन वर्ष झालेली आहेत साहेबांना मला नमिनेशन विचारायचं की दहाच वर्ष का किंवा राशन आहे का हा? तो का म्हणजे का असा का जोपर्यंत मुख्यमंत्री पद आहे तोपर्यंत असं बोल ना दहा वर्ष असंच जरातून छान छान काम चांगलं चांगलं काम करत राहो अशी ईश्वर चरणी प्रार्थना चित्रपटात तुम्ही काम केले नाहीत याबद्दल अमाल अजिबात खंड नाही बघा मी कधी सांगणार पण ठीक आहे पण तुम्ही तुम्हाला मी एक या इंडस्ट्रीचा एक सिनियर ॲक्टर म्हणून मी तुमचं स्वागत करतो आणि या सोहळ्याला तुम्ही सर्व आग्रजून उपस्थित राहिला आमच्या आनंदात सहभागी झाला त्यामुळे तुमचे खूप खूप शुभेच्छा आणि लहानांना शुभाशी धन्यवाद